अग्नीच्या तेजातून एक दिव्य भयंकर देव प्रकट झाले. काळ्या वर्णाचे, डोळ्यात अग्नी, गळ्यात सर्प, हातात त्रिशूळ, तो म्हणजेच भगवान कालभैरव. ते म्हणाले, अहंकाराने अंध झालेल्या ब्रह्मदेवा, आता तुला तुझी मर्यादा कळेल. एका क्षणात कालभैरवाने ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक छेदलं. मात्र त्या कृतीमुळे त्यांना ब्रह्महत्येचा दोष लागला. श्री स्वामी समर्थ. धार्मिक अध्यापन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला कालभैरवांची अद्भुत कथा काशीचे रक्षक देव यावर एक कथा सांगणार आहे. तत्पूर्वी मी दत्त संप्रदायाच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ परिपूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी लागो. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत भगवान कालभैरवांची अद्भुत कथा. ही कथा सांगते की अहंकाराचा नाश आणि धर्मरक्षणासाठी शिवांनी स्वतः रौद्ररूप धारण करून कालभैरव म्हणून अवतार घेतला. एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामध्ये वाद झाला. कोण श्रेष्ठ? विष्णूंनी नम्रपणे सांगितलं, भगवान शिवच श्रेष्ठ आहेत. पण ब्रह्मदेव म्हणाले, मीच सर्वश्रेष्ठ आहे, कारण मीच सृष्टी निर्माण केली. या अभिमानामुळे ब्रह्मदेवांचा अहंकार वाढू लागला. ब्रह्मदेवांचा तो अहंकार पाहून शंकर रौद्र रूपात प्रकट झाले. त्या अग्नीच्या तेजातून एक दिव्य भयंकर देव प्रकट झाले. काळ्या वर्णाचे, डोळ्यात अग्नी, गळ्यात सर्प, हातात त्रिशूळ, तो म्हणजेच भगवान कालभैरव. ते म्हणाले, अहंकाराने अंध झालेल्या ब्रह्मदेवा, आता तुला तुझी मर्यादा कळेल. एका क्षणात कालभैरवाने ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक छेदलं. मात्र त्या कृतीमुळे त्यांना ब्रह्महत्येचा दोष लागला. त्या दोषातून मुक्त होण्यासाठी कालभैरव भिक्षाटनाला निघाले. हातात ब्रह्मदेवांचं मस्तक भिक्षापात्र बनलं. ते जगभर फिरले, पण दोष दूर झाला नाही. शेवटी ते काशी नगरीत आले. तेथे मस्तक त्यांच्या हातातून खाली पडलं आणि आवाज झाला.
इथे तुझा दोष संपला भैरवा, आता तू या नगरीचा रक्षक होशील. हे ठिकाण म्हणजे आजचे कपाळमोचन तीर्थ. भगवान शंकर म्हणाले, भैरवा, तू आता या काशीचा कोतवाल आहेस. तुझ्या दर्शनाशिवाय कुणालाही काशीच्या दर्शनाचं पुण्य मिळणार नाही. म्हणूनच आजही काशीमध्ये प्रथम दर्शन कालभैरवाचेच घेतले जाते. तेच काशीचे रक्षक, धर्मरक्षक आणि भयाचा नाश करणारे देव आहेत. कालभैरव म्हणजे वेळेचा रक्षक, जो वेळेचा आदर करतो, शिस्त आणि सत्य पाळतो, त्याच्यावर कालभैरव कृपा करतात. ही कथा शिकवते की अहंकाराचा अंत नेहमी होतो आणि सत्य, नम्रता आणि श्रद्धा या तीन गोष्टींनीच मनुष्य देवत्वाकडे जातो. म्हणूनच दररोज म्हणा, ओम कालभैरवाय नमः. तसेच रोज एकदा तरी कालभैरव अष्टक म्हणा. कालभैरव स्तोत्र हे भगवान शंकरांनीच रचलेलं अत्यंत शक्तिशाली स्तोत्र आहे. यात भैरव या शब्दाचा अर्थ आहे जो भय नष्ट करतो. स्तोत्र पठण केल्याने मनातील नकारात्मक विचार, असुरक्षितता आणि अडथळे नष्ट होतात. असं म्हणतात की जे कोणी रोज कालभैरव अष्टक किंवा स्तोत्र वाचतात त्यांचं रक्षण स्वतः कालभैरव करतात. ओम कालभैरवाय नमः. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला ही कालभैरवांची अद्भुत कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व धार्मिक अध्यापनचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. श्री स्वामी समर्थ.